कुंडकर पिंपरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक उमाकांत रामा मुळे यांच्या सततच्या गैरहजेरीबाबत ग्रामस्थांनी तहसीलदार औंढा नागनाथ यांना दिले निवेदन. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार 17 जुलैपासून शिक्षक वारंवार रजा घेऊन तहसील कार्यालयात काम करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होत असून पालक व ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या संदर्भात युवासेना सर्कल प्रमुख सचिन कुंडकर यांनी चेतावणी दिली की 16 सप्टेंबरपर्यंत शिक्षकांना शाळेत नियमित हजर करण्यात आले नाही तर 18 सप्टेंबर रोजी विद्यार्थी व पालक तहसील कार्यालयात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
नागनाथ तालुक्यातील जे पिंपरी कुंडकर गाव आहे, तिथे एक शिक्षक कार्यरत असताना 3 दिवसाची रजा म्हणून 3 महिने गायब झाल्याची सध्या आता चर्चा उडालेली आहे. त्याच अनुषंगाने गावकऱ्यांनी काल एक निवेदन दिलेले आहे, जे की 3 दिवस फक्त तहसीलचे कामानिमित्ताने बाहेर गेले होते. त्याच्यानंतर ते अद्यापही शाळेमध्ये न परतल्याने गावकऱ्यांनी तहसीलदाराला निवेदन दिलेले आहे. त्याच्यानंतर ते आपला शिक्षक परत यावा या मागणीसाठी त्यांनी काल निवेदन दिलं. त्याच्यानंतर जर शिक्षक परत न आलास तर आम्ही जी शाळा आहे ती तहसील कार्यालयामध्ये भरण्याचे सांगितले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी सचिन कुंडकर आहे, गावातील एक नागरिक आहेत. त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. काय सांगसाल तुम्ही?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंडकर पिंपरी येथील रमा उमाकांत मुळे हा शिक्षक 16 जुलैला 3 दिवसाची रजा घेऊन मार्केट कमिटीच्या निवडणुकीसाठी गेला होता. अद्यापही तो आतापर्यंत शाळेत आलेला नाही. याच्या अगोदरही आम्ही बरेच काही निवेदन दिले, तरी पण त्या तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी पाठवलेला नाही. आणि आता जर हा शिक्षक आमच्या इथे कसे झालेले आहेत व शिक्षक 3 आणि वर्ग 6, त्यामुळं शिक्षकांना शिकवण्यासाठी शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक तिथं तत्पुरे नाहीत, कमी आहेत. त्यामुळे जर तहसीलदार साहेबांनी 2 दिवसामध्ये जर रमा उमाकांत मुळे या शिक्षकाला जर नाही पाठवले तर आम्ही हरिश्चंद्र गाडे साहेब यांच्या कॅबिनमध्ये जिल्हा परिषद कुंडकर पिंपरी येथील शाळा भरण्यात येईल. त्यांनी कृपया विनंती आहे की 2 दिवसात शिक्षक पाठवा, अन्यथा आम्ही तहसील कार्यालयामध्ये कुंडकर पिंपरी येथील जिल्हा परिषद शाळा भरण्यात येईल.
दिवसामध्ये जर 2 दिवसामध्ये जर शिक्षक परत नाही पाठवला तर तहसीलमध्ये जे जे शाळा भरण्याचे यांनी एक आव्हान दिलेले आहे समोर. आता प्रशासन याकडे काय पाहतं हेच पाहणं आता औचित्याचं ठरणार आहे. कॅमेरामन कृष्णा करारेसह मी राजू मगर, TV 24 Marathi, Hingoli.